manoj jarange पाटलांचं तुफान आज अहमदनगरमध्ये. अहमदनगरमध्ये manoj jarange यांना यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झाली आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानंतर आज उत्तर महाराष्ट्रात जरांगेंचं तुफान आलंय. तर अहमदनगरमध्ये आज manoj jarange यांची शांतता रॅली पार पडती आणि त्या यात्रेला आता सुरुवात झाली आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानंतर आज उत्तर महाराष्ट्रामध्ये जरांगेंचं तुफान आलेलं आहे आणि अहमदनगरमध्ये हाच मराठ्यांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. manoj jarange patil यांची ही शांतता रॅली सुरू झालेली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी manoj jarange patil यांनी शांतता रॅलीला सुरुवात केली. मराठवाड्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रामध्ये ही रॅली पोहोचलेली आहे. आपण दृश्य बघतोय, मोठ्या संख्येनं मराठा बांधव जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अहमदनगरमधून लाईव्ह दृश्य आपण बघतोय. अहमदनगरमध्ये या manoj जरांगेंच्या शांतता रॅलीला सुरुवात झाली आणि यामध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव हे सहभागी झालेले आहेत आणि आता या ठिकाणी manoj jarange patil हे भाषण करतील, त्यामुळे ते आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांना घेरणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर manoj jarange यांच्यावर जेसीबी मधून फुलांची उधळण केली जाते. manoj jarange यांचं आगमन झालेलं आहे. ही शांतता रॅली अहमदनगरमध्ये पोहोचल्याचं आपण बघतोय आणि जेसीबी मधून त्यांच्यावर फुलांची उधळण केली जाते. मोठ्या संख्येनं मराठा बांधव या शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून manoj jarange patil यांनी आपल्या शांतता रॅलीला सुरुवात केलेली होती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी, सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil यांनी ही शांतता रॅली काढली आणि या ही शांतता रॅली आज अहमदनगरमध्ये पोहोचली आहे. तरी अहमदनगरमधली लाईव्ह दृश्य आपण बघतोय. अहमदनगरमध्ये ही शांतता रॅली पोहोचलेली आहे. मराठा बांधवांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. manoj jarange patil जिथे जिथे जात आहेत तिथे त्यांचं उत्साहात स्वागत केलं जात आहे.